नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की सर्व मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. ॲक्च्युली आता संध्याकाळ व्हायला लागली आहे, नवीन दिवस नाही राहिलेला, पण आज उशिराच व्लॉग शूट करत आहे, कारण आज काय असं खास सकाळपासून नव्हतंच. निवांत इतकं वातावरण इकडे पावसाचं असं गार लागल्यासारखं झालं आहे ना, त्यामुळे मग निवांत झोप वाटतं फक्त. दुपारपासून निवांत आराम केला फक्त. आज मी तुम्हाला माझं पर्स कलेक्शन दाखवते आणि आणखी छोटं मोठं काय काय होतं ना ते दाखवते, नाही तर मग उद्या व्हिडिओ हा कंटिन्यू करेल. तर let's continue. डुगू डुगू आणून एवढं सगळं पसारा केला, आता हा सगळं मला आवरायचा आहे पहिला आणि मग कंटिन्यू करते. संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे काय काय नाही ते तुम्हाला दाखवते.
बाहेर छान पाऊस, मग सगळ्यांची डिमांड अनुच्या पप्पांची अनुची की मॅगी झालीच पाहिजे. तर मग छान मॅगी आणि चहा असं कॉम्बिनेशन खूप वेगळं आहे, त्यामुळे मग इथे मी मॅगी छान अशी बनवली, सगळ्यांसाठी दिली आणि माझ्यासाठी पण घेतली. अनुला तर खूप जास्त आवडते. नंतर आम्ही ना संध्याकाळचं जेवण वगैरे डिरेक्ट दुसरा दिवस हा दुसऱ्या दिवशी छान अशा चपात्या केल्या आणि मग आहे ना ठेसा, मिरचीचा ठेसा ना खूप दिवस झाला खाल्ला नव्हता, मग कवळ्या मिरच्या होत्या, चला मग बनलं बनवूया म्हणलं. तर याची ना फुल रेसिपी ना मी शॉर्टमध्ये अपलोड करेल. आणि मग चपातीसोबत छान असं खाल्ला, गवारची भाजी पण बनवली होती.
सो आता तुम्हाला मी माझं पर्स कलेक्शन दाखवते एक एक. काही जास्त पर्स नाहीत आणि एक दोन हँडी आहेत पर्स, पण त्या भेटतच नाही. खूप वेळ शोधलं मी, पण जाऊ दे म्हणलं चला आता हे दाखवून देऊ जेवढ्या आहेत तेवढ्या. तर ही वाली पर्स ना, इथे एक छोटीशी पर्स होती, पण ती आता मी तिकडे मम्मीकडेच राहिली. ही वाली पर्स मी हां यात्रेतूनच घेतली होती बहुतेक. मध्ये मध्ये खूप जास्त ट्रेंड होता या पर्सचा, त्यामुळे मग घेऊन घेतली. आणि यामध्ये छान असे दोन कप्पे आहेत, बाकी सिम्पल आहे, छान वाटतं पण ही पर्स. आता अनुचं वगैरे सामान भरपूर असतं ना, मग ते असं घेऊन हँडी कुठे पण जाऊ शकतो. सेकंड, ही मला माझ्या मिस्टरांनी फर्स्ट गिफ्ट केली ती, खूप जास्त छान आहे, पण याला मी धुतली, माहिती नव्हतं की आहे याच्या आतमध्ये पुठ्ठा असतो, याला धुतल्याच्या नंतर खराब होईल. जिम्मीचू कंपनीची होती, खूप छान आहे, पण धुतल्याच्या नंतर थोडीशी अशी वाकडी वगैरे झाली, पण अजून पण वापरू शकतो. ही मी जॉबवर खूप जास्त वापरली, जॉबला होते मी तेव्हा खूप जास्त वापरली, खूप. आता मलाच माहीत नाही की याच्यात काय काय आहे. सो ही एक छान अशी पर्स आहे. ही वाली पर्स माझ्या सासूबाईंनी मला गिफ्ट केली होती, त्या काशीला गेलत्या ना तेव्हा घेतली होती. खूप मस्त ही पण पर्स, छान वाटते थोडीशी, असं काहीतरी वेगळी मस्त वाटते हे पण.
या पर्समध्ये पण भरपूर काय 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 काय. आता मी ना पर्स चेकच नाही केलं काय काय. तर ही वाली पर्स ना माझ्या मावशीकडून मला आवडली म्हणून घेऊन टाकली. असं छान अशी पर्स वन साईड आहे, गिफ्ट. तर आता एका बर्थडेला जायचं आहे, त्यासाठी मग ही गिफ्ट पॅक केले. अनु अनु सोड सोड, राहू दे. आता तो बर्थडेचा व्लॉग तर तुमच्याशी शेअर करेन, थोडीशी क्लिप वगैरे. तर ही पण छान आहे, अशी ट्रिपला वगैरे जाताना मस्त वाटते, एकदम भारी पडते. आणि बाकी या छोट्या मोठ्या अनुच्या पर्स आहे, तिची पण डिमांड होती माझ्या पर्स काढल्या की लगेच माझं पण purse collection दाखव. तर मग हे छोटे छोटे तिच्या पर्स आहेत, अजून पण तिच्या भरपूर आहेत, मम्मीकडे आहेत, सासरी आहेत थोड्याशा. आणि माझ्या हँडी पर्स म्हणजे जे आपण हात म्हणजे मोबाईल वगैरे ठेवायच्या त्या आहेत माझ्याकडे, पण मिळतच नाही आहे. मी खूप जास्त शोधल्या, पण चला म्हणलं जाऊ द्या. आता हे होतं माझं purse collection. अशा माझ्याकडे एक दोन काय ग तीन चार पर्स आहेत आणि बाकीच्या छोट्या छोट्या आहेत, पण त्या भेटतच नाही आहे. एक पर्स माझ्या सासरी आहे आणि एक दोन पर्स माहेरी आहेत. मग त्यात तिकडे गेल्याच्या नंतर मी तुम्हाला कधी जाईन ना, आता दिवाळीत जाणार तेव्हा तुम्हाला दाखवेल मी. तर हे होतं माझं purse collection. कसं वाटलं तुम्हाला, कोणती पर्स सगळ्यात जास्त आवडली आवडली मला ते पण कमेंटमध्ये सांगा. तर आता घरातलं थोडंफार आवडते आणि बड्डे जायचं आहे. चला, स्कूलमध्ये काय शिकवलं ग?
जय हिंद.
हो, आता हे असा ड्रेस घातला आहे. हा वाला ड्रेस पण ऑनलाईन आहे, खूप दिवसापूर्वीचा आहे, पण मी ठेवून दिला कारण खूप दिवस घातला मी त्याला, जवळजवळ चार पाच वेळा घातल्यानंतर मला काही घालूशीच वाटला नाही. आणि मग आता आज फायनली घातला आहे त्याला काढून. चला बड्डेला जाऊया आता.
ती समोर दिसते ना येल्लो ड्रेसमध्ये, ती अनु आहे. म्हणजे छान तिने टोपी वगैरे घातली होती आणि तिचा छान असा डान्स पण चालू होता. तिथं थोडं थोडं शूट केलं मी. नंतर मग बड्डे बॉयला ओवाळून वगैरे घेतलं, त्याला छान असं गिफ्ट दिलं आणि मग केक कटिंग वगैरे झालं. त्यांनी छान छान नाश्ता वगैरे ठेवला होता, मग ते खाल्लं आणि मग डिरेक्ट आम्ही घरीच आलो. तर या सगळ्या दिसत आहेत ना, या सगळ्या सरांच्या वाईफ आहेत, म्हणजे आम्ही सगळ्या मॅडम मॅडम लोक आहोत. मग ते जमले की थोडंसं बोलणं वगैरे होतंच.
बोलो श्री राम की जय.
श्रीराम की. सो आत्ताच मी जाऊन आले. अनु आल्याच्या नंतर पाहिलं ना, तिच्या शेजारच्या काकांनी तिला चॉकलेट दिली म्हणून खुश झाली खूप. आता नाश्ता वगैरे तिथं झाला आहे, आता बघू जेवणाचं काय. आणि हा व्लॉग खूपच जास्त छोटा झाला आहे, I am sorry. उद्याचा व्लॉग मोठा छान घेऊन येईन आठ मिनिटाचा. तर हा व्हिडिओ मी इथं सेंड करते. कसं वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू मग उद्याच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.